नमस्कार मित्रांनो, मंडळ आपलं आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, शुभ सकाळ. आज गणपती बाप्पासाठी आणायला जायचं आहे. तर आपण सर्व फ्रेश वगैरे झालं, आंघोळी वगैरे लावले, बत्ती सुद्धा लावून घेतले. आता तुम्हाला मी दाखवतो. काल आपण बराच वेळ मकर वगैरे करण्यात गेला आपला, कारण आता 2:30 वाजले, कारण आपली गाडीच उशिरा आली होती काल, त्यामुळे आपल्याला टाईम जरा कमी मिळाला. तरी पण आपण बऱ्यापैकी पूर्णपणे मकर करण्यामध्ये आपण नाही का, व्यवस्थित बनवायचा प्रयत्न केला. मी तुम्हाला ते दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता आपला मकर दाखवतो कसं केलं आपण. पाहू शकता, हे असं आपण गणपतीसाठी डेकोरेशन केलेलं आहे, कारण आपला टाईम पण कमी मिळाला. काल संध्याकाळी आपण उशीर आलो, त्यामुळे थोडं वेळ झाला रात्री. जेवढं आपल्याकडनं शक्य झालं तेवढं आपण केलं. तर मित्रांनो, आपलं मकर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता पहिले चहा वगैरे पिऊन घेऊ आणि थोड्याच वेळात आपल्याला गणपती बाप्पाला आणण्यासाठी, आता आमची मूर्ती उगलेवाडीमध्ये असते, तर ते आपल्याला मूर्ती आणण्यासाठी जायचं आहे. तर पहिला आपण चहा पिऊन घेऊ. या मित्रांनो, चहा प्यायला. तर चहा वगैरे पिऊन घेऊ आणि मग गणपती बाप्पाची मूर्ती आणण्यासाठी आपण निघायचं आहे. चला मित्रांनो, आता आपल्याला मूर्ती आणण्यासाठी उगलेवाडीत जायचं आहे. पाहू शकता, आपल्या मूर्तीचा पाट आहे. पाऊस कमी आहे तोपर्यंत आपण मूर्ती घेऊन येऊया. पहिलं आमचे काका त्यांच्याकडे जाऊ, आमची मूर्ती सोबतच आणतो आपण. तर पहिलं काकांच्या इथे जाऊ आणि मग पुढे, कारण काकांची आणि आमची मूर्ती एका ठिकाणी असते, त्यामुळे पहिलं काकांच्या इथे जाऊ आणि सोबतच त्यांच्यासोबतच आपण तिकडे मूर्ती आणण्यासाठी जायचे आज. ही अशी आहे आपली छोटीशी वाडी. हिरवगार निसर्ग म्हणजेच आपला कोकण. पाहू शकता कसलं भारी दिसतंय हा. पहिलं आता पाऊस नाही त्याच्या आधी आपण मूर्ती आणून घेऊ. आता आपण आपल्या काकांच्या इथे आलोय. पाहू शकता.
आ
सांगते तरी या लवकर जाऊया म्हणून.
चला जाऊया ना. पाहू शकता आपल्या दादानं पण कसं मगर सजवलंय, मुंबई टाईप. पाहू शकता लायटिंग लावल्यानंतर कसं दिसतंय, जबरदस्त मुंबई टाईप बनवलेलं आहे दादानं. हे आपले पप्पा आहेत, ही मम्मी आहे. <laughs> असं काय नाही, हे असं सजावट केलेली आहे आपल्या इथे, खूप छान केलं आहे. आता आपण सोबतच जायचं आहे गणपती आणण्यासाठी. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कोकणात प्रत्येकाच्या घरी सजावट केली जाते आणि आपला जो महाल आहे गणपतीचा तो अशा प्रकारे साजरा केला जातो. कारण सर्वात मोठा जो उत्सव आहे आपला गणेशोत्सव म्हणून साजरा केला जातो. गणेशोत्सव आपल्या कोकणामध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता आपल्याला जायचं आहे, दादा फ्रेश आंघोळी करतोय, थोड्या वेळात आपण सर्वच मिळून गणपती मूर्ती आणण्यासाठी जायचो. चला तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता ठिकाणी मिळून जायचं आहे आपल्याला गणपती मूर्ती आणण्यासाठी. काल आलो काल. तर पाहू शकता मित्रांनो, दादा पण येतोय. आता तिघांनी मिळून जातोय. तर आपण डिरेक्ट भेटू मूर्तीच्या तिथे. मित्रांनो, आपण आता जिथे मूर्ती आपण घेतो ओगलेवाडीमध्ये, कोठारकर आहे त्यांचं नाव, पाहू शकता पाठीमागे. तर तिथे आपण आता आलोय. आता आपल्याला मूर्ती घ्यायची आहे, तुम्हाला मी दाखवतो ते. इथे मूर्त्या त्यांनी ठेवल्या आहेत, पाहू शकता. काय म्हणता? नमस्कार. अशा त्यांनी इथे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. मित्रांनो, आपण त्यांना आता सांगितले आहे आपली मूर्ती आणायसाठी. तर पाहू शकता इथे पण काका वगैरे उभे आहेत आणि अशा इथे त्यांनी मूर्त्या बनवून ज्याच्या ज्याच्या आहेत त्यांना ते आता देत आहेत. आपण पण त्यांना सांगितले आता की आमची मूर्ती पण द्या आणून म्हणून, तर ते आणायला गेलेत वरती. तुम्हाला मी दाखवतो ते सर्व.
मित्रांनो, पाहू शकता आपली मूर्ती इथे भाऊने आणलेली आहे. काकांची पण आणतायत. पाहू शकता मित्रांनो, इथे दादांची पण मूर्ती त्याने भाऊने आणून दिली आहे. मोरया! त्या आपल्या दोन मूर्त्या भाऊंनी ठेवल्या आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता ही आमच्या कलवातीची मूर्ती आहे आणि इकडे काका पण आहेत आणि आपले भाऊ पण इकडे आहेत.
नमस्कार.
नमस्कार. ही अशी त्यांची मूर्ती आहे. पाहू शकता इथे आपल्या बरबाणाची रिक्षासुद्धा आपण बोलवली आहे. इथे आपले जे आत्या आहेत तर ते कलू आत्ते त्यांचा मूर्ती आता इथे वाजत गाजत नेत आहेत. पाहू शकता मित्रांनो, आपले हा मांडे.
हॅलो.
मित्रांनो, फायनली आपण मूर्ती घेऊन घरी आलोय. तुम्हाला मी दाखवतो, पाहू शकता.
कधीची आताशी घरात आणलेली हो.
आता इथे आपली बहीण बत्ती वगैरे लावते.
बरं ना.
खूप आपली पाहू शकता मूर्ती.
हा. होय होय.
आणि असं पाठीमागे आपला आहे मकर. तर आता थोडं फ्रेश वगैरे होऊ आणि मग आपल्याला पूजेची तयारीसुद्धा करायची आहे.
हा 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 सावकाश येता पण.
तर आपण भेटू थोड्याच वेळात.
हा.
आपण कागद टाकलाय कारण का खाली वेल्वेटचा कागद टाकलाय, त्यामुळे आपण पाटाच्या खालती कागद टाकून त्याच्यावरती तांदूळ ठेवलेत. आणि असं हे आपलं छोटीशी सजावट आहे. आता थोड्याच वेळात दादा येतोय वरती, दादा मूर्ती ठेवायला गेलाय. दादा आला की आपण मूर्ती वरती बसवून घेऊ. मित्रांनो, या आपली वाडी, स्वच्छ वाडी. आपण येताना सुतळी बार आणलाय. आता इथं बार लावायचा आहे आपल्याला. बायला सांगितलंय अगरबत्ती लावणार. तो दाखवतो दाखवतो तुम्हाला. लय मोठा आहे ह्यो.
पूजेसाठी लागणारी दुर्वा आपण आता आणली आहेत. पाहू शकता आपल्या इथेच गणपती नेत आहेत. मित्रांनो, पाहू शकता आता आपली मूर्ती पण आपण आपल्या मखरामध्ये बसवून घेतली आहे आणि आता आपल्याला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आपली मूर्ती कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता नैवेद्याची तयारी वगैरे आईने केली आहे. आता आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता पूजा करून घेऊया. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली आता पूजा वगैरे कंप्लीट झाली आहे. पाहू शकता आपण आता नैवेद्य वगैरे पण दाखवला आहे आणि आपली आता पोटपूजा करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवेन आईने आपल्यासाठी आणि सर्वांसाठी जेवण वगैरे उत्तम प्रकारे आज बनवलं आहे. आज मी तुम्हाला दाखवतो. तर या सर्व जेवायला. तर मित्रांनो, पाहू शकता आपली सजावट आणि आता पूजा पण कंप्लीट झाली आहे. आणि हे बघा, आपली बहीण पण आहे आणि आपले पिक्या पण आहे. मी त्याला पिक्या म्हणतो पहिलेपासूनच, लहानपणापासूनच. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण सजावट वगैरे केली आहे. खूप भारी वाटतंय, कारण गावाकडे आल्यानंतर जो आनंद आहे ना तो वेगळाच आहे. आणि कोकणामध्ये गणेशोत्सव हा अगदी उत्तम प्रकारे प्रत्येकाच्या घरी साजरा केला जातो. या आता जेवण करून घेऊ आणि मग थोडा वेळ आराम करून संध्याकाळचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आपल्याकडे संध्याकाळी सगळ्यांकडे आरत्या वगैरे केल्या जातात, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. सर्वात प्रथम जेवण करून घेऊ. आता खूप वाजल्यात, आता 1 वाजला आहे, तर पहिलं जेवण वगैरे करून घेऊ.
ती म्हणजे ना बसून बसून झालं.
चला या मित्रांनो जेवायला.
फॅन लाव.
आता मस्त जेवण करून घेऊ आणि मग थोडा आराम करू.
फॅन लाव.
या जेवायला.
या मित्रांनो जेवायला. आज पूजा केल्यानंतर नैवेद्य जो असतो तो मला आवडतो, तर आपण आता नैवेद्य घेतोय.
तर पिंकीच्या ना घरी.
या जेवायला. मित्रांनो, खरंच खूप उत्तम प्रकारे जेवण झालं. आता जेवण वगैरे खूप मस्त होतं. आता थोडा वेळ करायचा आराम आणि संध्याकाळी पुन्हा आरतीला जावं लागेल. त्यासाठी आता थोडा वेळ आराम करू आणि आपण भेटू संध्याकाळी. थोडा आराम वगैरे करून आता फ्रेश वगैरे झालं आहे आणि आता आपल्याला आरतीसाठी जायचं आहे. तर सर्व मंडळी एकत्र आमच्या देवळामध्ये, गणपतीच्या मंदिरामध्ये येतात. तर आपल्याला स्वतः तिकडे जायचं आहे आणि तिथून मग सर्वीकडे आरत्या चालू करतात. तर आता आपण सर्वप्रथम आपण देवळामध्ये जाऊया आणि तिथे सर्वप्रथम आरती होते, मग आपण सर्वीकडे फिरायचं आहे. तर आपण भेटू देवळामध्ये. तर मित्रांनो, आता आपण गणेश मंदिरामध्ये आलो आहे. सर्वप्रथम इथे आरती केली जाते आणि त्याच्यानंतर सर्वीकडे आरती, प्रत्येकाच्या घरी आरती करतात. तर आता सर्वप्रथम इथे आरती होईल. आता आता इथे पूजा केली जाते आणि पूजा करून झाली की त्याच्यानंतर आरती चालू होतील. आनंद पूजन भावे वाणी नमने नमा त्वमेव माता पिता त्वमेव. इथे आरती वगैरे आता संपन्न झाली आहे. आता प्रत्येकाच्या घरी आरती केली जाईल. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. आता आपण देवळातून खाली आरती करून आलो. तर सर्वप्रथम पहिल्या घरामध्ये इथे भजन केलं जातं. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. तर सर्व मंडळी एकत्र जमा होतील आणि इथे पहिल्या घरात भजन केलं जातं, त्याच्यानंतर मग आरती सर्व घरात चालू होतात. इथे आता भजनाला सुरुवात झाली आहे.
मोरया मोरया आम्ही बाळताने,
मोरया मोरया आम्ही बाळताने,
मोरया मोरया आम्ही बाळताने,
तुझीच सेवा.
लंबोदरा
जय गणपती महाराजा सोगम मिळून सेवा केलेली हा ती मान्य करून घे. जसा रखवालीच्या नावे ठेवलेला हा तसा मान्य करून घे. नंतर रखवालीचा माळ यांचे कृपा.
खालची दोन दोन घरं आरती वगैरे झाली, आपले पण आरती इथे झाली, पाहू शकता. पण माझ्याकडे म्हणजे मी आरती करत असल्यामुळे व्हिडिओ बनवताना आला. आपण बाकीच्या ठिकाणी ट्राय करू. तर मित्रांनो, फायनली आता आपण सर्व नोयांची टोटल 23 घरं आहेत आमच्या दोन्ही वाडी मिळून. तर सर्वीकडे आता आरत्या वगैरे करून आता आम्ही घरी आलो आहे. वाजले आहेत 12:30, सर्व झोपले आहेत घरात. तर आता थोडं फ्रेश वगैरे होऊ, जेवण वगैरे करून घेऊ. सोबत आपल्याला हा व्हिडिओ एडिटसुद्धा करायचा आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching.